नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingale, Gangai hospital Ayurvedic Panchakarma spine and A V N care centre Chikhli आपल्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जे आमच्याकडे रुग्ण आले होते, मागील सात दिवसापासून त्यांच्याकडे आपण न्यूरोथेरपी केली आणि त्यांना चिखलीचेच असल्यामुळे त्यांनी पूर्ण ट्रीटमेंट या ठिकाणी सात दिवस केली. त्यांना भयंकर असा त्यांचं L three, L four आणि एल फाईव्ह मध्ये डिस्बल्ज होता, गॅप पडलेला होता, चालताना मुंग्या यायच्या आणि थोडं जरी चाललं तर त्यांना बसावं लागायचं. त्यांची जर आपण हिस्ट्री बघितली असता त्यांनी मागील वीस ते पंचवीस वर्षापूर्वी एकाच ठिकाणी बसण्याचं त्यांचं काम होतं, अशाच त्यांचे मणके खराब झाले आणि व्यायामाचा पण थोडाफार अभाव होता, अशात वजन सुद्धा त्यांचं वाढलेलं होतं आणि असाच हा त्रास त्यांचा खूप वाढल्यामुळं त्यांनी भरपूर ठिकाणी याच्या अगोदर औरंगाबाद सारख्या ठिकाणी जाऊन त्यांनी ट्रीटमेंट घेतली होती, पण आराम जोपर्यंत आपल्या वेदनाशामक औषध तोपर्यंत आराम पडायचा आणि पुन्हा तसं तसं व्हायचं. अशातच आपल्याकडे ते आले आणि त्यांनी पूर्ण पंचकर्म आणि न्यूरोथेरपी आज सात दिवस घेतली आणि त्यांना कसं वाटतं, काय वाटतं आपण त्यांना विचारूया. एकदा आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा दादा तुमचं.
म्हाळसाकांत लक्ष्मणराव कुलकर्णी, राहणार चिखली.
गाव चिखली. ओके. आणि काय काम करायचे तुम्ही?
मी बैठकीचं काम, सी ए अकाउंटिंगचं काम करतो.
बर. आणि हा त्रास कधीपासून होता तुम्हाला?
हा त्रास पाच वर्ष झाली चालू झालेला आहे मला त्रास.
Okay okay. स्टार्टिंगला काय व्हायचं, काय होत होतं?
स्टार्टिंगला पाय लागून यायचा, त्याच्यानंतर चालता चालता एकदम दोन्ही एका पाया मुंग्या आल्या.
बर.
त्याच्यानंतर मी ट्रीटमेंट घेतली, पण ते मुंग्या कमी जास्त कमी जास्त होत होते. ट्रीटमेंट झाली की हे होऊन जात होतं, म्हणजे असर आहे तोपर्यंत राहत होतं, असर झाला की पुन्हा तसंच होत होतं. मग मी जास्तीत जास्त एक पाच मिनिटं सुद्धा चालवू शकत नव्हतो. पाच मिनिटाच्या वर चाललो बसावं लागायचं.
आता कसं वाटतं तुम्हाला आता?
आता बरं वाटून राहिलं आणि सध्या मी दहा मिनिटं तरी चालून राहिलो आता.
ओके. आणि बरं, पायाला गळ वगैरे तर कमी झाली, मुंग्या वगैरे?
पायाची मुंग्या कमी झाल्या.
ओके. आणि दिवसभर बसून काम सुद्धा करताना थकवा वगैरे येत आता येत नाही तुम्हाला कसं?
नाही, आता एवढा नाही आहे.
आणि आपण जे व्यायाम सांगितले ते कसे कसे करता तुम्ही?
व्यायाम सकाळी उठून करतो.
तर आपण बघा, जे ज्यांना बैठकीचं काम आहे अशा लोकांना मॅक्झिमम हा लंबर वर्टेब्रेचा, ज्याला कमरेचे मणके होते ते खराब होतात. अशात आपण जर एक्सरसाइज वगैरे ठेवली, व्यायाम वगैरे ठेवला, साधे सूर्यनमस्कार वगैरे जरी ठेवले तर आपण भविष्यात हा त्रास वाचू शकतो. आणि मी साधे त्यांना व्यायाम सांगितले, तसेच ट्यूबवर बसायचा एक व्यायाम सांगितला, त्यांना खूप त्यांना चांगल्या पद्धतीने त्यांना आराम पडला. असे काही जर रुग्ण असतील ज्यांच्या कमरेत गॅप असेल, मानेत गॅप असेल, तर अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने आपण या ठिकाणी मानेचा गॅप, कमरेचा गॅप, एव्हीएन यावर आपण आयुर्वेदिक पंचकर्मद्वारे, न्यूरोथेरपीद्वारे चांगले उपचार या ठिकाणी करतो आणि पेशंटला चांगला आराम त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे वेदनाशामक औषध घेता पडतो. तरी असे रुग्ण जर असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.